फायनली आपण येऊन पोचलो आगाशे भुजिंग जवळ. इकडे त्यांचं 1940 पासून आहे. एवढे त्याचे मेन्यू आहे. भुजिंग म्हणजे बघा ना, ते कोळशावर शेकवतात वगैरे, एवढेच पदार्थ आहे त्यांच्याकडे. चिकन भुजिंग आहे, चिकन रस्सा ग्रेव्ही, चिकन स्पेशल भुजिंग, चिकन बोनलेस भुजिंग, मटन भुजिंग पण मिळतंय, मटन रस्सा पण मिळतं. चिकन भुजिंग मध्ये काय काय असतं?
चिकन भुजिंग म्हणजे बटाटा, पोहा, मसाला हा एकत्र. चिकनचं नेट वेटच 1 किलो असतो. बाकी रेस्ट ऑफ सगळं एक्स्ट्रा असतो.
सो इथे प्लेटनुसार नाही मिळत तुम्हाला, किलोच्या हिशोबाने घ्यावं लागतं. मग त्याच्यात अर्धा किलो वगैरे असं तुम्ही घेऊ शकता. हे जे यांचं शॉप आहे ना छोटंसं, हे आता त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. 1940चं म्हटल्यावरती भाई, ही जी गल्ली दिसते तुम्हाला, सो इथे त्यांची मागे भट्टी आहे. सो तिकडे ते सगळा कार्यक्रम करतात भुजिंगचा.
किती सही वाटते ना यार. म्हणजे एकदा इथे आलं असं गाववाली फिलिंग यायला लागली भाई.
तर मी म्हटलं की बघू शकतो का भट्टी, तर म्हटले की हा बघू शकतो म्हणून.
कमाल. आपण जायचं.
म्हणजे त्यावेळेला ते लोक तिथून सगळ्या गोष्टी करायचे. तर तुम्हाला पण दाखवतो आणि मी पण बघून घेतो.
मस्त.
चला गाईज, भट्टी बघा. हे बघा, इथे सगळं ते भुजिंगचं कंटिन्यू चालू आहे. साईडला बघा, त्यांचे कंटिन्यू टोपा चालूच आहे इकडे. आणि इथे पण बघा, सगळा कार्यक्रम चालू आहे. कोळशावर प्रॉपर शेकवलं जात आहे ते. त्याच्यामध्ये बघा, मसाला लावलेला आहे वरतून, बटाटा आहे, परत अजून काही असेल. मसाला म्हणजे गरम मसालाच आहे तो ऑब्व्हियसली, पण त्याच्यामध्ये काय काय टाकलं ते नाही माहिती ना, वेगवेगळ्या प्रकारचं आहे ते. ते बघा, बोनलेस चिकन कट केलं जातं. बाहेर बघून तुम्हाला वाटणार पण नाही, इव्हन मला पण नव्हतं वाटलं की भाई एवढं शांत शांत कसं काय, मागायचं कुठे हे पण कळत नव्हतं. अंदर वो बडा काम चालू आहे. भुजिंग आपलं आलेलं आहे. इथे एवढीशीच जागा आहे, तुम्ही बघा. मला वाटलं नव्हतं की इथे बसून खाऊ शकतो म्हणून, पण ते बोलले की खाऊ शकतो बसून. बट तुम्ही जर इथे आला तरी पण विचारा की इथे बसून खाऊ शकतो का. फुल्ली गरम गरम आहे भाई. होतो कसं मी पकड पकड.
540, 500.
आई शपथ, बस.
545.
खतरनाक भाई. पोहे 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 पोहे. सुगंध घेऊन बघतो जरा. ओ ओ, कडक भाई, कडक सुगंध येतोय, एक नंबर सुगंध येतोय. चिकन खाऊन बघूया. पोहे पण आहेत, पोहे थोडेसे ट्राय करूया. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. आता ते तर आपल्याला सिक्रेट मसाला त्यांचा सांगणार नाही, पण हे पण गरम गरम खाल्लं तरच फायदा आहे. चिकन आता मी खाल्लं ना, थोडंसं मला कडक वाटलं, थोडं अजून ते शिजायला पाहिजे होतं किंवा मे बी ते तसंच असेल. त्याच्यामध्ये बटाटा पण टाकतात, जसं आपण आतमध्ये बघितलं ना, असंच होतं, सेम असंच होतं. बटाटा पण प्रॉपर शिजलाय, मस्त वाटलं मला, आवडलं. फक्त हे जे चिकन आहे ना, ते चिकन थोडंसं अजून शिजायला पाहिजे होतं, ते कडक कडक थोडं लागतंय. ओव्हरऑल मस्त, मला आवडलं. चिकन पण एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. आणि हे फक्त आणि फक्त विरारमध्येच मिळतं, इतर पण ठिकाणी मिळत असेल. विरारच्या बाहेरून जर येत असाल तर तुम्ही हा पदार्थ खाण्यासाठी नक्की या.